शेतकरी मित्रांनो, आज आपण द्राक्ष, डाळिंब, टोमॅटो, कांदा व इतर भाजीपाला पिकांसाठी एक मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटची स्लरी आपण बनवणार आहोत. आणि ही स्लरी आपण पिकाच्या वेगवेगळ्या स्टेजमध्ये अशी काही देणार नाही, तर रेग्युलर देणार आहोत. तर बघा मित्रांनो, आपण ही स्लरी बनवण्यासाठी आपल्याला काही न्यूट्रिशनची गरज आहे. तर त्यामध्ये आपल्याला झिंक सल्फेट, फेरस सल्फेट, त्याचबरोबर magnesium sulphate, manganese sulphate, boron, त्याचबरोबर त्याला काही सप्लिमेंट म्हणून humic acid 1 kilo, amino acid 1 kilo, fulvic acid 1 kilo व सीवीड 1 किलो, त्याचबरोबर 1 किलो मोरचूद आणि 1 किलो युरिया असं सर्व साहित्य आपण एकत्र करून यात मिक्स मायक्रोन्यूट्रन सल्फेट फॉर्ममधील मायक्रोन्यूट्रन घेऊन त्याची आपण स्लरी बनवणार आहोत. मित्रांनो, सदर स्लरी बनवताना मी शेतकरी बांधवांना हे सांगू इच्छितो की आपली जमीन, पाणी व वातावरण यानुसार आपण या स्लरीमध्ये बदल करू शकता. तर ही स्लरी जी आहे, तर ही स्लरी आपण एकदा बनवून ठेवली 200 लिटर पाण्यामध्ये, तर ती स्लरी आपण दर 10 दिवसाला कुठल्याही पिकाला 20 लिटर 200 लिटरमधून आपण देणार आहोत. तर
सदर स्लरीतून आपण पिकास zinc, calcium, magnesium, manganese, boron, त्याचबरोबर कॉपर आणि सल्फर हे 7 अन्नद्रव्यांबरोबरच humic acid, amino acid, fulvic acid व सीवीड ही 4 सप्लिमेंट आपण देत आहोत.
सर्वप्रथम आपण टाकीमध्ये 1 किलो ह्युमिक ॲसिड टाकून घेत आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करूया. ठीक आहे. पुढचा घटक आपण टाकून घेत आहे ते म्हणजे सीवीड. त्यानंतर आपण टाकतोय फुलविक ॲसिड. चौथा घटक टाकत आहे तो म्हणजे ॲमिनो ॲसिड. ॲमिनो ॲसिड हे आपण 1 किलो टाकून घेणार आहोत. आपण प्लॅस्टिकच्या बकेटमध्ये मोरचूद 1 किलो व्यवस्थित विरघळून घेऊया. मोरचूद नेहमी प्लॅस्टिकच्या बकेटमध्येच घ्यायला हवा. चारही सप्लिमेंट फूड आपण 1 kilo humic acid, 1 kilo amino acid, 1 kilo fulvic acid व 1 किलो सीवीड असं आपण टाकल्यानंतर आता आपण सल्फेट फॉर्ममधले न्यूट्रियन्स आपण आता टाकीत वन बाय वन टाकणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याकडे पर्ल बॉरॉन GNP ॲग्रोसायन्सचा आहे आपल्याकडे 2 किलो, तर ते आपण टाकीत टाकूया. त्यानंतर दुसरं जे न्यूट्रिशन आहे ते म्हणजे पर्ल मॅग्नीज. पर्ल मॅग्नीज हे 3 किलो आपण आता सेकंड नंबरला टाकूया.
तिसरं अन्नद्रव्य आपण जे टाकत आहे ते म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट. मॅग्नेशियम सल्फेट हे आपण 10 किलो घेतलेलं आहे. चौथं न्यूट्रिशन आपण टाकत आहे झिंक सल्फेट आणि झिंक सल्फेटसुद्धा आपण 10 किलो घेतलेलं आहे. पुढील न्यूट्रिशन जे आहे तर ते म्हणजे पर्ल फेरस. पर्ल फेरससुद्धा आपण 10 किलो घेतलेलं आहे आणि आपण आता पर्ल फेरससुद्धा आपण टाकीमध्ये टाकून घेऊ. आता आपण पाण्यामध्ये जो मोरचूद विरघळून घेतलेला आहे तर तो मोरचूद आता आपण टाकीमध्ये टाकूया. सदर स्लरीमध्ये आपण 1 किलो युरिया पाण्यात व्यवस्थित विरघळून आणि मग टाकीत टाकणार आहोत. सदर स्लरी ही आपण 200 लिटर पाण्यामध्ये बनवलेली आहेत आणि ही स्लरी आपण दर 10 दिवसाला 200 लिटरमधून 20 लिटर काढून ड्रीप वाटे आपण टोमॅटोसारख्या पिकाला, द्राक्ष, डाळिंब व इतर भाजीपाला पिकांना आपण दर 10 दिवसाला 20 लिटर याप्रमाणे आपण ड्रीप वाटे देणार आहोत. तर मित्रांनो, ही स्लरी बनवल्यानंतर सावलीमध्ये व्यवस्थित आपण झाकून ठेवायची आहे बारदानाने.
सदर स्लरीप्रमाणेच कडधान्यांची स्लरी, जैविक स्लरी, त्याचबरोबर विविध पेंडींची स्लरी, मुख्य अन्नद्रव्याची स्लरी अशा विविध स्लऱ्यांची आपण वेगवेगळ्या भागात माहिती मिळवणारच आहोत.
हलवून ते एका हातानं.
मित्रांनो, कमी कालावधीच्या पिकांना लवकर अन्नद्रव्य लागू होण्यासाठी काही विशिष्ट पद्धतीने खते देण्याच्या नवनवीन टेक्निक मार्केटमध्ये येत असतात. त्या दृष्टीने आपण खतांचे जसे की 10-26-26, 12-32, 18-46 ही खते जमिनीत टाकल्यानंतर फिक्स होण्याचे प्रमाण जास्त असते आणि पिकाला कमी प्रमाणात ते लागू होतात. म्हणून जास्तीत जास्त पिकांना त्याचा फायदा कसा होईल व तात्काळ त्याचे रिझल्ट कसे येतील या दृष्टीने डेपो सिस्टीम, त्याचबरोबर जैविक खतांमध्ये फर्मंटेड कसं करून पिकाला दिल्यानंतर त्याचे फायदे कसे जास्त होतील, जमिनीमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझमचं प्रमाण वाढून पिकांना जास्तीत जास्त फायदा कसा होईल व आपला उत्पन्न खर्च कसं कमी होईल आणि उत्पन्न वाढेल या दृष्टीने आपण वेगवेगळ्या भागांमध्ये माहिती मिळवणारच आहोत. बदलत्या नैसर्गिक परिस्थितीनुसार आपल्यालाही आपल्या शेतीमध्ये काही बदल करायलाच हवे, तरच आपण अपेक्षित असे उत्पन्न घेऊ शकतो. आपल्या विविध पिकांच्या अनेक समस्यांसाठी नक्कीच आमच्याशी संपर्क साधा. आमचा मोबाईल नंबर आहे 9960325849 आणि 8657275131.
हलवून ते एका हातानं.
धन्यवाद.